भीमा खोऱ्यातील धरण परिसरात मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळं कळमोडी धरण 100% भरलं असून या धरणातून 2000 क्युसेक विसर्ग नदीत सोडण्यात येत आहे. वडिवळे व खडकवासला ही धरणं 100% भरण्याच्या मार्गावर आहेत. यामुळे या धरणातून देखील विसर्ग सोडण्यात येत आहे. धरणातील पाणी उजनी धरणात येत आहे. आज मंगळवार 23 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. ते अपडेट पाहण्यासाठी आपण जर आमच्या HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 8631 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनी धरणात 8065 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 52.53 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -11.13 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -20.77% आहे.